श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. तू जर दुर्लक्ष केले तर मिळणारे आशीर्वाद गमावशील. जर आशीर्वाद प्राप्त करायचे आहेत तर पुढील काही मिनिटे या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद हे निरंतर तुझ्यासाठी प्रवाहित होत असतात, पण जर तू ते मनपूर्वक स्वेच्छेने स्वीकार केले तर तुला त्यातून आनंदही प्राप्त होतो आणि तुझ्या इच्छा देखील पूर्ण होऊ लागतात. आज जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा काही काळातच तुमच्या दिशेने एक शुभ बातमी, एक आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही ती स्वीकारण्यास तयार असाल तर होय म्हणून टाईप करा, ती तुम्हाला नक्कीच मिळेल. येणारे चोवीस तास तुमच्यासाठी अद्भुत आनंद घेऊन येत आहेत. कधीही तुमच्या मनातील वेदना देवाजवळ पोहोचत नाही. तुम्ही केलेली प्रार्थना देव स्वीकार करत नाही असे म्हणू नका, कारण सर्व काही देव ऐकत आहे. तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे तुमच्या मार्गात, तुमच्या प्रवाहात देण्यात आले आहे. त्या प्रवाहासाठी स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. कुणी देवाकडे आंतरिक शक्ती मागतो, कुणी देवाकडे अध्यात्माची शक्ती मागतो, तर कुणी देवाकडे आर्थिक चमत्कार मागतो, तर कुणी भविष्यासाठी काही सुख मागतो. प्रत्येकाची वेगवेगळी इच्छा आहे, पण सर्वांचा देव एकच आहे. देव परमात्मा तुम्ही जितका विश्वास ठेवाल तितकेच देवाचे कार्य जलद गतीने तुमच्याजवळ येताना तुम्ही अनुभव करू लागता. देव ही अनुभवण्याची गोष्ट आहे. देवाला नुसतं पाहून किंवा देवाला नुसतं बघण्याची तळमळ करून चालत नाही, तर देवाला अनुभव करण्याची क्षमता तुमच्यात वाढवायची असेल तर अधिक नामस्मरण करणे, देवाचे चिंतन ध्यान करणे तितकेच आवश्यक आहे. तुम्ही जे काही प्राप्त करू इच्छिता त्याचा मार्ग अगदी सोपा आणि सहज आहे. नामस्मरण केले की देवाची प्राप्ती होते. देव तुम्हाला अनुभवही देतात, पण तुम्ही ते मान्य करायला हवे. तुमचे लक्ष त्याकडे जायला हवे. त्यासाठी नाम जप करत राहा. नामाच्या शक्तीमुळे तुम्ही असाध्य गोष्टीही साध्य करू शकता. तुम्ही अशक्य गोष्टीही शक्य करू शकता.
स्वामी म्हणतात, देव म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ परिणाम घेऊन आलेला दिवस आहे. तुझ्यासोबत काहीतरी चमत्कार घडणार आहे. तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते अगदी तुला पुढील दहा मिनिटात देखील प्राप्त होऊ शकते. परमेश्वर शक्तीवर विश्वास ठेव. तू जे काही भोग मागील काळात भोगले आहेत, जे काही त्रास, वेदना, दुःख सहन केले आहे, आता मात्र तुला ते प्राप्त होण्याची शुभ वेळ येत आहे. काय, कसे आणि का घडत आहे याकडे जास्त विचार करणे थांबवा आणि आपल्या कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. जे तुम्ही मागत आहात ते तुमच्या मार्गात येईल. तुम्हाला सुख, संपन्नता आणि आनंदाचे क्षण देणारा हा मौल्यवान संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडल्यासारखे आहे. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा आणि आनंद स्वीकार करायला सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, तू जास्त विचार करणे थांबव. कृतीकडे लक्ष जास्त केंद्रित कर. तुला काय हवे आहे, कसे होणार आहे, काय मिळणार आहे, कधी मिळणार आहे याकडे जास्त लक्ष पुरवू नकोस, कारण योग्य वेळेवर योग्य व्यक्तीकडे ते सर्व काही दिल्या जाईल जे तुम्हाला हवे आहे. तुमची प्रार्थना ऐकल्या जात आहे. तुमच्या वेदना, दुःख संपवल्या जात आहेत. देव म्हणतात, बाळा, मागील काळात तुम्ही खूप काही रडला आहात. तुमच्या वेदना, दुःख क्षमवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमचे रडणे थांबेल. तुम्ही अधिक ऊर्जावान व्हाल. देव तुमच्या वेदना आणि दुःख हरण करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आध्यात्मिक संदेशांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला हवी आहे ती प्राप्त करून देवो. तुम्हाला आशीर्वादित करो. तुमच्या सुख, सुविधा, आनंद वाढोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, बाळा, आता तू जी काही इच्छा ठेवत आहेस ती पूर्ण केल्या जाईल. तुला माझे आशीर्वाद प्राप्त होऊन तुझ्या त्या समस्यांना नष्ट करणारे आशीर्वाद मी तुझ्या मार्गात पाठवत आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय म्हण आणि ते स्वीकार कर.
ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकशील त्या क्षणापासून तुझ्यात ती ऊर्जा, ती प्रबलता तुला जाणवू लागेल. देव तुझ्यासाठी कार्य करत आहे ही जाणीव खूप मोठी आहे आणि ती तू स्वीकार करावी अशी देव तुला आज्ञा करतात. देवाची इच्छा आहे की तुम्ही त्या ठिकाणी तो आरामही करावा, कारण तो तुम्हाला नक्कीच दिला जाईल. जेव्हा तुम्ही खूप काही थकून जाता, मग ते विचारांनी असो की कार्यांनी असो, त्या ठिकाणी देव तुम्हाला योग्य पद्धतीने तो आरामही देऊ इच्छितात. देव म्हणतात, तू आजपर्यंत जे काही कर्म केले आहेत त्याची चांगली फळे चाखण्याची वेळ जवळच येत आहे. बाळा, तू निशंक मनाने हा संपूर्ण संदेश ऐक, कारण यात मी तुझ्यासाठी काही संकेत पाठवले आहे. ते संकेत त्यांनाच, भाग्यवंतांनाच लक्षात येतील जे माझे प्रिय बाळ आहेत. जे कोणी या संदेशाला पूर्ण ऐकतील त्यांच्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत राहतील. जर तुम्हीही स्वामी भक्त आहात, स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहे ज्या द्वारातून तुमच्यासाठी अत्यंत शुभ काही गोष्टी येत आहेत. जे आणि ज्यांच्या नात्यात दुरावा आला आहे, ज्यांचे नाते दुरावलेले आहे, काही कारणांमुळे वादविवाद झालेले आहे, त्यांच्यातील वादविवाद नष्ट होऊन त्यांना आता त्या सुखाच्या आनंदाच्या क्षणांसाठी तयार केल्या जात आहे. त्यांच्यातील वाद संपवण्यात आले आहे. देवाने त्यांच्या प्रेमात अधिक भर त्यांना दिली आहे आणि आता त्यांच्या नात्यात तो गोडवा, आनंद आणि प्रेमाचे ते काही चिन्ह त्यांना पाहायला मिळणार आहेत. देवाची आज्ञा आहे की तुम्ही तुमच्या जीवनातील जो काळ खूप काही त्रासात काढला आहे, जो कटकटीत त्रास काढला आहे, तो सर्व काही एकत्रित करून तुम्हाला पुन्हा पुनर्संचयित आनंदाने केल्या जाईल आणि त्यासाठी देव तुम्हाला मदत करणार आहे. ते योग्य ठिकाण असेल, ते योग्य जोडीदार असतील आणि काही अशा गोष्टी घडतील ज्यामुळे तुमच्यातील ताणतणाव नष्ट केल्या जातील. जर तुम्ही आशीर्वाद स्वीकारण्यास तत्पर असाल तर होय म्हणा. ज्यांना प्रेमाचा अभाव आहे, आनंदाचा अभाव आहे, त्यांनी लिहा, देवा मला ते सर्व काही आनंद हवे आहेत.
प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जेव्हा देवाकडे येता तेव्हा तुमचे भौतिक प्रश्न तुम्ही देवापुढे मांडता. त्यातील प्रेम प्राप्त करणेही तुमचा अधिकार आहे. खूप काही लोक या गोष्टींना मान्य करतात आणि काही मान्य करत नाही की काय प्रेम म्हणजे काय गोष्ट आहे. पण जर तुम्हाला जगत असताना प्रेम, आपुलकी, गोडवा आणि प्रेमाचे दोन शब्द मिळाले नाही तर तुमच्या जीवनातील रस कमी होऊन जाईल. तुम्हाला जीवन जगण्याची इच्छा उरणार नाही. त्यासाठी अध्यात्मासोबत तुमच्या जीवनात काही गोष्टीही प्रभाव टाकतात. जसे तुमच्या भौतिक जीवनात तुम्हाला अत्यंत प्रभावी आहे तो पैसा, आर्थिक समस्या, त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, नाते, प्रेम, प्रेमाचे शब्द हे तुमच्यासाठी तितकेच आवश्यक आहेत. कारण भौतिक जीवन जगत असताना कौटुंबिक सुख प्राप्त करण्यासाठी देवांनी विवाह हे ठरवलेले आहे. जे कोणी विवाहित आहेत ते आपल्या जोडप्यांमधील ताणतणाव कमी व्हावेत, आपले जीवन, आपले वैवाहिक जीवन सुखी व्हावे, आनंदात जावे आणि आपण देवाचे आध्यात्मिक करत असताना आपल्याला आपल्या जीवनात कमी संघर्षात प्रगतीही करता यावी आणि आपले जीवन सुखाने आनंदाने भरून राहावे अशी प्रत्येकाची इच्छा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामीला केलेली प्रार्थना स्वामी ऐकतात. तुमच्यात जर खूप वादविवाद होत असतील तर देवाकडे प्रार्थना करा की हे वादविवाद मिटून जावेत. कधीकधी तिसराच व्यक्ती त्या कारणांचा खूप काही गैरफायदा घेत असतात, खूप काही ताणतणाव घरात निर्माण होत असतात. तेव्हा देवावर, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवून स्वामींचे नाम श्री स्वामी समर्थ जप करत राहा. या जपामुळे आणि पवित्र तारक मंत्र तीर्थ बनवून तीर्थ घेतल्याने तुम्ही पाहाल की तुमच्यातली ऊर्जा वाढत आहे आणि तुमच्या घरातून ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, जे काही तुमच्या विवादाचे कारण तयार केल्या जात आहे ते सर्व काही संपवल्या जाऊन तुम्हाला सुखाचे, आनंदाचे क्षण प्राप्त होऊ लागतील. तुमच्यात जे काही वाद आहेत, खूप काही विवाद आहेत तेही नष्ट करताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही पाहाल की तुमची शक्ती वाढवल्या जात आहे, तुमचे अधिक कार्यात मन लागत आहे आणि तुम्ही अधिक संपन्नतेसाठी तयार केल्या जात आहात. तुमचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी देव तुम्हाला कुठल्या ना कुठलं मार्ग दाखवत असतात. त्या मार्गावर चालणे, कार्य करणे हे तुमचे कर्म आहे. जर तुम्ही ते योग्य प्रकारे केले तर तुम्ही काही काळातच आर्थिक समस्येतून बाहेर येऊ शकता.
तेव्हा देवाची प्रार्थना करत राहा. तुमच्या वेदना दुःख संपवणारा हा संदेश जर तुम्हाला मनपूर्वक पटला असेल, आवडला असेल तर नक्कीच याला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना ज्यांना याची आवश्यकता आहे, ज्यांना स्वामीच्या मार्गात येणे आवश्यक आहे त्यांना हा शेअर करायला विसरू नका. तुम्ही स्वामी भक्त आहात, यामुळे तुमचे पुण्य अधिक होईल. तुम्हाला स्वामींचे अनुभव येऊ लागतील. स्वामींची दिव्य शक्ती तुम्हाला साथ देत आहे, यावर विश्वास ठेवा. स्वामीची दिव्य शक्ती सतत कार्यरत आहे. त्या शक्तीला आपण आकर्षित करण्यासाठी नाम जप केले पाहिजे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवला पाहिजे. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक विश्वास बसणार आहे. देव तुला काळजीमुक्त करणार आहे. आज ज्या काही तुला काळजी आहे, वेदना आहे, दुःख आहे, काही त्रास आहे, ते सर्व काही मला सांगून मोकळा हो आणि त्यातून मी तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे यावर विश्वास ठेव. माझे मार्ग अगदी भिन्न आहेत, पण ते तू पत्करलेस, ते तू स्वीकारलेस, तू निरंतर नाम जप करत राहिलास तर तुझ्या वेदना दुःख हरण होतील. तुझे सुख, कौटुंबिक सुख, आनंद वाढू लागतील. आर्थिक समस्या दूर होऊ लागतील. बाळा, मी निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी कार्य करत आहे. विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुम्ही तुमच्या कार्यात मग्न असा आणि तुम्ही तुमच्या कार्यात प्रगती करा, हा माझा आशीर्वाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे जाताना घाबरू नका. वेदना, दुःख, ताण, तणाव कमी होईल. तुमचे सुख, संपत्ती, आनंद, वैभव आणि तत्परता वाढू लागेल. त्यामुळे तुम्ही अधिक कार्य करण्यास सक्षम व्हाल, सुखी व्हाल, तुमचे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन शुद्ध पवित्र होईल. स्वामी शक्तीवर प्रचंड विश्वास ठेवा, कारण ती सतत या ब्रह्मांडात विचरण करत आहे. तुम्ही जर नामजप केले तर ती शक्ती अगदी तुम्हाला प्रसन्न होईल आणि तुमचे कार्य जे होत नव्हते ते देखील पूर्ण होईल. तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. सुख तुम्हाला मिळू लागेल, आनंद तुम्हाला मिळू लागेल. स्वामींच्या नामात राहा, स्वामींच्या ध्यानात राहा. स्वामी माऊली निरंतर तुमच्या इच्छा पूर्ण करो. तुम्हाला सुख, समाधान, आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण ठेवो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.